नमस्कार मैत्रिणींनो, कुठपर्यंत आली आहे तुमची Diwali ची तयारी? म्हणजे स्वच्छता चालू आहे की फराळ करायला सुद्धा सुरुवात केलीत? मला कॉमेंट करून नक्की सांगा. बरं, स्वच्छता तर काय अगदी लास्ट मिनिट पर्यंत आपली चालूच राहते, कारण की कसं आहे, Diwali च्या आधी 15 दिवस आपण स्वच्छता करतो आणि ते नाही संपतीये तोपर्यंत आपण फराळाला सुरुवात करतो आणि फराळ करता करता पुन्हा तो तेलकट तुपकट धूर म्हणा किंवा आपले तेलाचे हात म्हणा, kitchen ट्रॉलीजमधून सगळं सामान काढतानाचा ती सांडामांड म्हणा, हे सगळं करताना फराळाच्या वेळेस आपलं पुन्हा ते kitchen खराब होऊन जातं, हो की नाही? त्यामुळेच ऐन Diwali त पुन्हा एकदा kitchen स्वच्छ करायला लागू नये यासाठी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी काही हॅक्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. kitchen मध्ये जे फ्लॅट सरफेसेस असतात, जसं की आपल्या कॅबिनेटचे टॉप असतील, फ्रीजचा टॉप असेल किंवा ओव्हनचा टॉप असेल, असे जे काही फ्लॅट सरफेस असतात त्यावरती पुन्हा तेलाचा थर साठू नये किंवा कॅबिनेटचे सेक्शन्स असतात, ड्रॉवर्स असतील आपले kitchen ट्रॉलीचे, त्यामध्ये सांडामांड होऊन पुन्हा ते स्वच्छ करण्यात वेळ जाऊ नये यासाठी आपण या अशा फ्लॅट सरफेसेसवरती हा असा एखादा रनर किंवा ज्याला आपण मॅट म्हणतो ती मॅट टाकू शकतो. ही जी मॅट आहे ती मी एका लोकल शॉपमधूनच घेतलेली आहे. तुम्हाला ही मॅट ऑनलाईन सुद्धा मिळेल. तर पहा, अशी ही मॅट असते, एकदम सॉफ्ट आहे, वॉटरप्रूफ आहे आणि आपल्या कॅबिनेट्समध्ये किंवा कोणत्याही फ्लॅट सरफेसमध्ये टाकायला अगदी उत्तम. मी सध्या 2 मॅट्स आणलेले आहेत माझ्या या कॅबिनेट्सच्या टॉपवरती टाकायला. तुम्ही माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, माझे हे कॅबिनेट्सचे जे टॉप आहेत ते खूप खराब झाले होते आणि मी तुम्हाला म्हटलंही होतं की पुन्हा असं वर चढून स्वच्छ करायला लागू नये म्हणून याच्यावरती देखील एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, माझी इथे एक संपूर्ण मॅट माझ्या या कॅबिनेट्सवरती व्यवस्थित बसलेली आहे. थोडीशी त्याची विड्थ जास्त आहे, पण कट करण्यापेक्षा मी ही मॅट पाठीमागच्या साईडला फोल्ड केलेली आहे. या मॅटला टेप वगैरे लावून सिक्युअर करण्याची काही गरज नाहीये, तशी हेवी मॅट आहे त्यामुळे ती अजिबात हलणार नाही. खरं तर या कॅबिनेट्सवरती मी एक सेल्फ अडेझिव्ह प्लास्टिक शीट चिटकवलेली आहे, पण काय होतं ना, ती मला काढून वॉश करता येत नाही. मला तिथे वॉश करण्यासाठी वर चढावंच लागतं, कारण ती चिटकवलेली प्लास्टिक शीट ही परमनंट आहे. पण आता मात्र या मॅटनी माझं काम हलकं केलेलं आहे. तर दोन्ही कॅबिनेट्सवर मी आता अशी मॅट टाकलेली आहे. आता पुन्हा तळताना ज्यावेळेस तेल वरती उडेल त्यावेळेस ते कॅबिनेटवर न साठता या मॅटवरती सगळं साठेल. धूळ वगैरे जरी बसली तरी ती या मॅटवरती बसणार आहे आणि पुन्हा स्वच्छ करताना मला वर चढावं लागणार नाही. फक्त ही मॅट घ्यायची, खाली बेसिनमध्ये वगैरे व्यवस्थित स्वच्छ करायची आणि पुन्हा टाकायची. म्हणजे जे अवघडत वरती चढून स्वच्छ करण्याचं काम होतं ना, ते आता माझं वाचणार आहे. मॅट वॉटरप्रूफ आहे, रियुजेबल आहे, त्यामुळे अगदी कितीही दिवस ती आपण वापरू शकतो.
आता हीच सेम मॅट अशा ड्रॉवरमध्ये देखील टाकता येईल, पण माझ्या ड्रॉवरमध्ये आधीच अशा मॅट्स आहेत ज्या वॉटरप्रूफ आहेत. आणि तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी या मॅट्स ज्यावेळेस मला वॉश करायच्या असतात त्यावेळेस व्यवस्थित बाहेर काढून अगदी नळाखाली मी या वॉश पाण्याने व्यवस्थित स्वच्छ करते आणि सुकल्यानंतर परत टाकते. किंवा जर जास्त खराब झाल्या नसतील तर इथेच एखाद्या स्क्रबरने वगैरे असं घासून घेते आणि एखाद्या नॅपकिननी पुसून घेते. या अशा मॅट्स खरं तर बाहेर मिळणं अवघड आहे. मी माझ्या या kitchen ट्रॉलीज बनवतानाच जी कंपनी होती त्या कंपनीनेच मला या मॅट्स दिलेल्या आहेत. आता आपल्या गॅसच्या वरती इथे टाईल्सवर किंवा इथे खाली कॅबिनेट्सवरती इथे देखील मी एक प्लास्टिकची शीट चिटकवलेली आहे. तर इथे देखील तुम्हाला जर इथल्या टाईल्स खराब होऊ नयेत असं जर वाटत असेल, जास्तीत जास्त हा आपला जो काही गॅसचा सेक्शन असतो ना तिथेच फक्त जास्त तेलकट वगैरे उडतं, तर तो जर देखील स्वच्छ राहावा असं जर वाटत असेल ना तर तिथे लावायला देखील एक अशी प्लास्टिकची थिन फॉईल मिळते, म्हणजे जी सेल्फ अडेझिव्ह असते, ऑनलाईन अवेलेबल आहे. मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, ज्यावेळेस मी या कॅबिनेटच्या वरती ती चिटकवली होती त्यावेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं. तर तशी एखादी प्लास्टिकची शीट मिळते, ती देखील तुम्ही इथे चिटकवली तरीही चालेल. बरं, तुम्हाला जर ती शीट घ्यायची नसेल, खर्च करायचा नसेल तर आणखी एक सोल्युशन तुम्हाला सांगते. मी आता तुमच्याबरोबर एक DIY spray share करणार आहे. तर तो स्प्रे फक्त तुमचं कुकिंगचं काम करण्याआधी, जे काही तळण्याचं वगैरे आपल्याला Diwali त काम करायचं आहे ते करण्याआधी तो स्प्रे फक्त या टाईल्सवरती मारायचा. थोडासा हलक्या कपड्याने पुसून घ्यायचा किंवा नाही पुसलात तसा स्प्रे ठेवलात तरीही चालेल. त्या स्प्रेमुळे काय होईल, जे काही तळताना तेलकट उडणार आहे ना ते सगळं त्या स्प्रेवरती किंवा त्या सोल्युशनवरती उडेल आणि ते आपल्या टाईल्सला चिकटणार नाही. काम झाल्यानंतर साधं तुम्ही एखाद्या स्पॉन्जनी पुसून जरी घेतलं ना तरी देखील ते सगळं तेल निघून जाईल. तर तो स्प्रे कसा बनवायचा ते बघूयात. खूप बेसिक साहित्य लागणार आहे आपल्याला. इथे मी 1 कप गरम पाणी घेतलेलं आहे, वाफ निघते आहे पहा त्याच्यातून, आणि त्यामध्ये अर्धा कप व्हिनेगर, त्याचबरोबर 2 चमचे लिंबाचा रस आणि 1 चमचा बेकिंग सोडा. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. बेकिंग सोडा व्यवस्थित या पाण्यामध्ये विरघळायला हवा आणि हे झालं आपलं सोल्युशन तयार. आता हे सोल्युशन एका स्प्रे बॉटलमध्ये भरायचं. आता आपल्या स्वयंपाकाच्या आधी ज्या टाईल्स असतात जिथे जिथे हे तेल वगैरे उडण्याची शक्यता असते तिथे हा स्प्रे स्प्रे करून घ्यायचा. या स्प्रेमुळे जरी तेल उडलं तरी ते टाईल्सला चिकटणार नाही. बरं, एक छानशी गोष्ट या Diwali साठी मी खरेदी केलेली आहे, ती देखील मला तुम्हाला दाखवायची आहे.
तर हा आहे स्टेनलेस स्टीलचा कोनिकल टँक किंवा ज्याला आपण जार म्हणूयात. खूप दिवसांपासून मला असा एक स्टील टँक घ्यायचा होता, पण मला हवा तसा मिळत नव्हता. पण आता मात्र फायनली मला हा टँक फार आवडला आणि तो मी लगेचच घेतला. याची सगळ्यात जास्त मला आवडलेली गोष्ट म्हणजे याचा शेप अगदी स्लिम आहे, कमी जागेत बसतो, एकदम हलका फुलका, उत्तम स्टील क्वालिटी, फिनिशिंग तर तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. शिवाय याला असा कॉपरचा नळ आहे. पाणी भरल्यानंतर जड होईल, पण असा छानपैकी हँडल दिलेला आहे, त्यामुळे कॅरी करायला सुद्धा सोपा. आणि याहूनही सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे स्वच्छ करायला अगदी सोपं. पहा, याचं जे वरचं तोंड आहे ना ते अगदी वाईड आहे, त्यामुळे आतमध्ये हात घालून व्यवस्थित सर्व बाजूनी स्वच्छ करता येतं. आणि याला लॉक सिस्टीम आहे, हे पहा अशी. त्यामुळे बाहेर जरी कुठे ट्रॅव्हल करताना आपल्याला गाडीतून जरी हा टँक न्यायचा असेल तरी देखील अजिबात सांडामांड होणार नाही. पहा, आहे की नाही मस्त? म्हणजे ट्रॅव्हल फ्रेंडली सुद्धा आहे आणि घरात जरी ठेवायचं असेल तरी देखील दिसायला अगदी सुंदर आणि वापरायला देखील. तुम्ही जर घेणार असाल तर दुकानातही मिळेल किंवा ऑनलाईन लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर शूट करता करताच आणखी एक काम साईड बाय साईड माझं चालू आहे, ते म्हणजे मुलीचा अभ्यास घेणे. अगदी Diwali च्या आदल्या दिवसापर्यंत म्हणजे धनत्रयोदशीपर्यंत तर तिची एक्झामच आहे, त्यामुळे मला रोज तिचा अभ्यास घ्यायला लागतो. ती 4th स्टँडर्डमध्ये आहे, अजून स्वतःचा स्वतः तेवढा अभ्यास करत नाही, सारखं लक्ष द्यावं लागतं. तिची परीक्षा म्हणजे खरं तर माझी देखील परीक्षाच असते, कारण मला बाकीचं सगळं मॅनेज करत करत तिचा अभ्यास सुद्धा घ्यायचा असतो आणि तो सुद्धा अगदी व्यवस्थित, म्हणजे तिथे मला कुठेही कमी पडायचं नसतं. सगळं सांभाळून मुलांकडे लक्ष देणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर मग काय होतं, आपण आपलंच काम करत बसलो ना की शेवटी मुलांकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही याचा नंतर गिल्ट येतो आणि मग त्याचा त्रासही होतो. त्यामुळे असंच काम करत करत मध्ये मध्ये आमचा अभ्यास देखील चालू असतो. पण मग कुठेतरी आपल्याला कॉम्प्रोमाइज करावंच लागतं नाही का, कारण सगळीकडे आपण अगदी सारखाच वेळ नाही देऊ शकत. त्यामुळे या दिवसात मग मी वन बाउल रेसिपीज बनवत असते, म्हणजे माझा स्वयंपाकातला वेळ बराचसा वाचतो. आजही मी सकाळच्या जेवणामध्येच पावभाजी बनवलेली आहे, म्हणजे कसं दिवसभर मुलांना जेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा तेव्हा ते खातात. कुकरमध्ये पावभाजी अगदी झटपट होते बरं का. मी तुमच्याबरोबर रेसिपी सुद्धा शेअर करते. पावभाजी बनवताना सगळ्यात जास्त वेळखाऊ काम काय आहे तर ते भाज्या चॉप करणं. पण जर आपल्याकडे फूड प्रोसेसर किंवा असा एखादा चॉपर असेल ना तर हे 15-20 मिनिटांचं काम अगदी 5 ते 7 मिनिटात होतं. पहा, मी इथे 5 कांदे घेतले होते, अगदी एका मिनिटात चॉप झाले. त्यानंतर इथे मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत ते देखील बारीक झाले आणि 2 हिरव्या मिरच्या. तर बघा अगदी झटपट हे सगळं चॉपिंगचं काम माझं झालेलं आहे. आणि पावभाजीला काही मसाला वगैरे बनवावा लागत नाही. कोणताही एखादा पावभाजी मसाला आणि त्याबरोबर आपलं घरातलं थोडंसं तिखट टाकलं तरी त्याला चव येते. आता मला पावभाजीमध्ये जिरं मोहरी आवडते म्हणून मी टाकली, नाही तर नाही टाकली तरी चालते. कांदा चिरलेला टाकला, त्याच्यावरती पावभाजी मसाला टाकला, छान परतून घेतलं. त्यानंतर हे चॉप केलेले आपले टोमॅटोज ते छान परतले, त्याला तेल सुटलं की हिरवी मिरची टाकली आणि थोडंसं परतल्यानंतर आपल्या ज्या मोठ्या मोठ्या भाज्या होत्या जसं की वाटाणा, बटाटा, फ्लॉवर हे सगळं त्यामध्ये टाकलं आणि त्या ग्रेव्हीमध्ये छान परतून घेतलं. आता या भाज्या संपूर्ण बुडतील एवढंच याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मग 4 ते 5 शिट्ट्या फक्त होऊन द्यायच्या. जास्त पण ते अगदी शिजलं नाही पाहिजे. 4 ते 5 शिट्ट्यात व्यवस्थित ही भाजी शिजते. आणि मग कुकर थंड झाला की तो गॅसवरून उतरवायचा आणि जो मॅशर असतो त्याने ही भाजी मॅश करून घ्यायची. आणि पूर्ण व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर पुन्हा एक 5 मिनिटासाठी गॅसवरती छान अशी उकळवून द्यायची. वरनं थोडीशी मसाल्याची फोडणी घातली तरीही चालेल, आणखी टेस्ट येईल. आणि इकडे पाव भाजायचे. झाली अगदी 10 ते 15 मिनिटात पाव, अगदी जास्तीत जास्त 20 मिनिटात आपली पावभाजी रेडी. स्वयंपाकातला आपला वेळ वाचला. Diwali चे सगळे पदार्थ तयार करताना सगळ्यात महत्त्वाचं जे काही असेल ना तर ते असतं आपलं तेल. तर हा सगळा Diwali फराळ तळण्यासाठी तुम्ही कोणतं तेल वापरता मला जरूर कॉमेंट करा. बरं, आजचा व्हिडिओ अगदी छोटासा होता आपला. मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओमधले आपले जे काही हॅक्स होते तुम्हाला जर आवडले असतील तर जरूर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि तुम्हा सर्वांना Diwali च्या खूप खूप शुभेच्छा.